नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आजचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेरा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा दिवसभराचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून कोणत्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल तुमच्या भागामध्ये किती पावसाचा अंदाज आहे. मग चला तर जाणून घेऊया सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून अरबी समुद्रात निर्माण झालेले दमटयुक्त वारे आणि दक्षिण अरबी समुद्र, कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सध्या स्थितीला कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम म्हणून आज तारीख तेरा जून दोन हजार पंचवीस आज दुपारनंतर, सायंकाळनंतर आणि रात्री मध्यरात्री पावसाचा अंदाज कुठे जोरदार, कुठे अतिवृष्टीसारखा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर असून कुठे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा दिवसभराचा अंदाज जाणून घेऊया. कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर माहिती जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. बारा ते दोनच्या दरम्यान होणारा पावसाचा अंदाज हा कोकण विभागाकडे बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज बघितला असता दक्षिण कोकणाकडे जोर थोडासा कमी राहील, काही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अंबोली, चांदगड, रामगड इकडे जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर आहे, दुपारपर्यंत या पावसाचा अंदाज बेळगाव, भाजी, धामणे, राणाकोंडे, खानापूर, निठूर, गुंजी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे हलका मध्यम बघायला मिळणार आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कडेगाव, पटेगाव, बैगणी, कासल, पोंडा, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज हा बारा ते दोनच्या दरम्यान राजापूर, लांजा, बेलकर, सकरपा इकडे जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मलकापूर, कोकरूडला मध्यम स्वरूपात राहील. परोळा, सांगोलाही मध्यम हलका राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्यात देखील या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थित राहून उत्तर भागामध्ये हलका मध्यम पाऊस पंढरपूर, इचलगाव, सोलापूर, वरभंग, तुळजापूर आणि तसेच करमाळा, वांगी, केरन या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे मात्र ह्यावेळी पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. बारा ते दोनच्या दरम्यान ह्या पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याकडे फलटण, लोणाद, वाई, सातारा, वडूज, निंदाल, देवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सरवाट, वसुडपोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि किनारपट्टीकडे हेदवी, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, खेड, चाकदेव, वसुडपोट जोरदार स्वरूपात राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, महाड, वर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता व्याले, सोनापूर, केटवल्ले, पुणे, दायरी, सुसगाव मुसळधार स्वरूपात राहील. टाला, इंदापूरला जोरदार स्वरूपात राहील. रोहा, नागोठाणा, सौंदगर, आंबे, शिरगाव, कळवणलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. तसे रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पेंशरोला मध्यम स्वरूपात राहील. खोपोली, कामशेत, शिंदे, चाकण, खेड आणि कर्जत, कुसर तुफान पावसाचा अंदाज हा अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. नरेल, पेठ, वाडा, मंचर, नारायणगाव, मजुन्नर, ओतूर, खोटाले, सम्राटकुंडा या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि कोकण विभागामध्ये ठाणे, निंजाले, कल्याण, भिवंडी, मरा, भायंदर आणि उंबरपाडा, पिलवी या भागात हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये अल्याणे, टाकळी, डोकेश्वर आणि तसेच कवठे, मलटण, पाबल या भागातही मध्यम हलका राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थित राहून अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज वरवंडी, आश्वी, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन या भागात राहील. संगमनेर, अकोला, नांदूर, शिंगोटे, वावी, जळके, शिर्डी, पुलतांबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोपरगावच्या उत्तर भागाकडे जोर कमी राहील. हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. बारा ते दोनच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवळी, नागपूर, ओझर, जोपूल, लढा, चर्च, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये यावेळेस बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगावला अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही जसे कन्नड, हतनूर, फैजापूर, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, धाकीपाल, पैठण या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. तसेच स्थिती जालना जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. अंबड, काचूर, पाचोड, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, जालना, देऊळगाव राजा आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. बीड जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. बीड, धारूर, केज, यलम, चौसाळा, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. लातूर जिल्ह्याकडे उदगीर, मोरकी, लातूर, आणि औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस यावेळेत बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला हिंगोली, परभणीलाही हलका मध्यम राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला इकडे हलका मध्यम वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज बारा ते दोनच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. दोन ते चारच्या दरम्यान पावसाचा अंदाज जाणून घेऊया. तर दोन ते चारच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा जबरदस्त सांगली जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कोडाचीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, इडकल, गोकाक, अलकंगीला मुसळधार स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर आणि नागजकोचीलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच स्थिती कोल्हापूर जिल्ह्याकडे देखील असणार आहे. जसे निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, बिद्री, राधानगरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी राहील. अजरा अड्डाला मध्यम हलका राहील आणि दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती यावेळेस बघायला मिळणार आहे. दोन ते चारच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज दोन ते चारच्या दरम्यान जबरदस्त बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर आणि मलकापूर, कोकुर्लाई तुफान पावसाचा अंदाज राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखजन, सरवडा, आरळ, अरवाडे, वसोटपोट, चाकदेव, गुहागर, हेडवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धागाव तसेच खेड, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, रावडी, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये टाला, इंदापूर, जिटे, लवासा जोरदार स्वरूपात राहील. तसेच रोहा, नागोठाणा, आंबे, कळवणलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेंझारीलाही मध्यम स्वरूपात राहील. पेंच, खोपोली, कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जसे शिरगाव, सासवड, जेजुरी, पुणे, दायरी, लोणी, कालभोर, वाघोली, आळंदी इकडे हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यता चाकण, शिंदे वाडा, मंचर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे अंदाज घेतला असता या वेळेमध्ये सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका मध्यम राहील. मात्र अहिल्यानगरच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आणि पुणे जिल्ह्याच्या काही भागात राहील. शिक्रापूर, राऊ, नार्वे, बोरी आणि तसंच कवठे, पाबल, मलठण मुसळधार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, भालवाणी, टाकळीढोकेश्वर, आले मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, मांडवे इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, जामखेड, काडाष्टीला हलका मध्यम राहील आणि बनास नेवासा हलका मध्यम पाऊस राहील. अश्वी, लोणी, देवळी प्रवरा, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मुसळधार पावसाचा अंदाज या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे.
घाटमाथ्याकडे यावेळी जोर जास्त राहील आणि तसेच मुंबईच्या भागामध्ये आणि रायगडच्या भागातही जोर जास्त राहील. पेंच, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर आणि पनवेल, मुंबई, मुरबाड, बदलापूर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर हलक्या स्वरूपात राहील. तसे ढगाळ स्थिती असणार आहे. तसेच शहापूर, क्षेमा, खोटाले, सम्राट, कुंडा, इगतपुरी या भागात मुसळधार स्वरूपात राहील. नाशिकच्या भागातही यावेळी जोर जास्त राहील. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरडी डुबरे, नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, कुसुमाडी, ममदापूर आणि नारायण लगतचा परिसर, नांदगाव, मनमाड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारखा जोर वणी, डोटांबे, चांदवड, कळवण, ओझर, सौदाने, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, औटी, ताराबाद या भागामध्ये अतिवृष्टीसारखा जोर आणि विजांचा कडकडाट देखील राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, देवी, दुसाने, टिटाणे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सुत्राणे, अंचाले, रनाला, खरपाली, शहादा, नंदुरबार, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये दोन ते चारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. तसेच जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा इकडे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह या पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. चार ते आठच्या दरम्यान होणारा पाऊस, चार ते आठच्या दरम्यान पावसाची शक्यताही सोलापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये जबरदस्त राहील. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सोलापूर, क्रूळ, वेलाटी, वलसंग, अक्कलकोट तसेच शंख, झालकी, दुधानी मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तुळजापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. नलदुर्ग, होर्टी, अलूर, वटगरी, आळंदा आसपासच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. पुणे, अहिल्यानगर, बीड, नाशिक ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चार ते आठच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्याकडे असणार आहे. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, कापडणे जोरदार स्वरूपात राहील. तसेच देवी दुसाने, टिटाणे, शहादा, अक्कलकुवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. शहादा, मालगाव, असोल, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, हिरापुरा, जळगाव, भुसावळ, धरणगाव, एरंडोल जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्याकडे या भागातही ढगाळ स्थिती राहील. विदर्भातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण ह्यावेळेस बघायला मिळणार आहे. तर आठ ते पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज, आठ ते पहाटेच्या दरम्यान होणाऱ्या पावसाची स्थिती ही नांदेड भागाला, लातूर, सोलापूरच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर लातूरमध्ये पावसाचा अंदाजा लातूर, खिंतोट, औसा, मुरुड, पेठ, धाराशिवचा काही परिसर, कामेगाव, बेंबली, घाटंजी तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, किल्लर्णी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, रावणकोला, लातूर रोड, जळकोट, अहमदपूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, माजलगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज हा आठ ते मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कोकण विभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.